छत्रपती संभाजीनगर ते सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर आज सोमवारी भीषण असा अपघात झाला. या अपघातात एकाच कुटुंबातील तिघ जण जे आहेत ते ठार झाले. याबरोबरच 2 जण गंभीर जखमी झाले. या मृतामध्ये 4 वर्षीय बालकाचाही समावेश आहे. छत्रपती संभाजीनगर ते सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर महाकाळा गावाजवळ सोमवारी दिनांक 6 ऑक्टोबर रोजी संध्याकाळी 7:30च्या सुमारास झालेल्या भीषण अपघातात एकाच कुटुंबातील तिघांचा मृत्यू झाला, तर दुसऱ्या दुचाकीवरील दाम्पत्य गंभीर जखमी झाले. कंटेनरने पाठीमागून जोरदार धडक दिल्याने हा अपघात झाला असून काही काळ या महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. अंबड तालुक्यातील रोहिलागड गावचे मूळ रहिवासी असलेले व सध्या शहानगर चिकलठाणा छत्रपती संभाजीनगर येथे वास्तव्यात असलेले विकास अण्णासाहेब जाधव वय वर्ष 28, पत्नी साक्षी विकास जाधव वय वर्ष 22 व मुलगा अथर्व विकास जाधव वय वर्ष 4 हे उमापूर तालुका गेवराई जिल्हा बीड येथे नातेवाईकांच्या समारंभासाठी गेले होते. समारंभ आटपून घरी परतत असताना MH 20 HC 3013 या होंडा शाईन दुचाकीला NL 01 G 9322 या कंटेनरने पाठीमागून जोरदार धडक दिली. घटनेनंतर कंटेनरने दुचाकी फरफटतच ओढत नेली व रस्त्याच्या डिव्हायडरच्या दुसऱ्या बाजूस नेल्याने हा भीषण अपघात घडला. यात विकास जाधव, त्यांची पत्नी साक्षी व 4 वर्षीय मुलगा अथर्व यांचा मृत्यू झाला. घटनास्थळी उपस्थित नातेवाईकांनी सांगितले की साक्षी जाधव गरोदर होत्या. या घटनेत दुसरी दुचाकी MH 16 CL 9737 यावरील संतोष बनसोडे व पत्नी मोनिका संतोष बनसोडे राहणार वळदगाव तालुका छत्रपती संभाजीनगर हे दोघेही गंभीर जखमी झाले असून त्यांना तातडीने छत्रपती संभाजीनगर येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले. अपघातानंतर महामार्गावरील वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. गोंदी पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक किरण हवाळे, जमादार रामदास केंद्रे, दीपक भोजने व महाकाळा गावातील ग्रामस्थांनी घटनास्थळी दाखल होऊन जेसीबीच्या सहाय्याने कंटेनर खाली अडकलेले मृतदेह बाहेर काढले व वाहतूक सुरळीतच केली. मयत साक्षी जाधव व मुलगा अथर्व जाधव यांचे मृतदेह पाचोड ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले अशी माहिती मिळते. तर विकास जाधव व जखमींना छत्रपती संभाजीनगर येथील रुग्णालयात हलवण्यात आले अशी माहिती जी आहे प्राप्त होती. दरम्यान या भीषण अपघातामध्ये एकाच कुटुंबातील 3 जणांचा मृत्यू झाला व यामध्ये 4 वर्षीय बालकाचाही समावेश आहे. तसंच यातील मयत महिला ही जी आहे ती गर्भवती होती अशी ही माहिती हाती येते. म्हणून या अपघाताबद्दल सर्वत्र हळहळ व्यक्त होते.